दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात गुन्हेगारी काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच शहरातील तीन विविध भागांमध्ये कारवाया करण्यात आल्या. शहरात अवैध धंद्यांचे प्रमाण वाढतच चाललंय. त्यातच नाशिकच्या MG road परिसरात आयफोन, ॲपल कंपनीचे डुप्लिकेट ॲक्सेसरीज विक्री करणाऱ्या मोबाईल दुकानांवर कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईत आरोपी नामे कृपाराम चौधरी, बाबूलाल चौधरी, दिलीप बिश्नोई व कमलेश कुमार चौधरी या आरोपींकडून 3,86,530 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्यावर कलम 51 व 36 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे व वरिष्ठ police निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक हेमंत नागरे, police उपनिरीक्षक लाड, सहाय्यक police निरीक्षक रंजन बेंडाळे, police हवालदार गणेश भांबरे, police हवालदार भारत डंबाळे, police नाईक विनायक आव्हाड, police अंमलदार अनिरुद्ध येवले, police अंमलदार चंद्रकांत बागडे, police अंमलदार BV Raut, police अंमलदार विठ्ठल चव्हाण, अर्चना भड व police हवालदार मंगल जगताप यांच्यासह पथकाने केली आहे. तसेच देशी दारू विक्री करणारे दोन इसम व देशी व विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यास शहरातील दोन विविध ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आलंय. शहरातील पंचवटी भागातून देशी दारू विक्री करणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून 58,460 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच जेल रोड भागातून देशी व विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 36,660 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर इसमांविरोधात इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, वरिष्ठ police निरीक्षक जयराम पायगुडे, अंमली पदार्थ विरोधी पथक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक हेमंत नागरे, police उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, police हवालदार संजय ताजने, देवकिसन गायकर, police नाईक योगेश चव्हाण, बळवंत कोल्हे, गणेश वडजे यांच्यासह police हवालदार भरत डंबाळे, police नाईक दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, योगेश चव्हाण, विनायक आव्हाड, विठ्ठल चव्हाण, भरत राऊत यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.